शेतावर असून मी आपणाला माझ्या संपदा तुरीच्या live दाखवत आहो. बघू शकता, माझ्या संपदा तुरी ह्या पाच ते साडेपाच फूट उंच झाल्या असून त्या हे आता फुल्लरवर आहेत. शंभर टक्के फुल्लर आहे आणि दहा टक्के कडी आहे. बघू शकता, बघा. आणि आपण या तुरीची दोनदा शेंडे कापण केल्यामुळे या तुरींना खूप प्रमाणात फुटवे आले आहे. बघू शकता, यांना एवढे फुटवे आले आहे का एका तुरीला वीस वीस शेंडे आले आहे. आपण त्यांचे शेंडे कापण केली होती, दोनदा शेंडे कापण केली. आणि हे संपदा जातीची तूर आहे. बघू शकता, पूर्णपणे गोल्डन येलो कलरचा फूल झालेला आहे. पूर्ण येलो, खूप प्रमाणात फूल आहे, बघू शकता. आणि आपण हिला सेंद्रिय पद्धतीने पिकवत आहोत. आपण याच्यावर गोमित्र, जे गाईच्या याच्यापासून जे गोमित्र आणि सेन सेनापासून जो आपण तयार करतो त्याची आपण फवारणी दिली आहे. आपण याला कीटकनाशक नाही देणार. बघू शकता तुम्ही, आपण याला कीटकनाशक नाही देणार, कारण आपल्याला सेंद्रिय पद्धतीने हे तूर तयार करावयाची आहे. बघू शकता. आणि या तुरीची उंची पाच ते सहा फूटपर्यंत गेलेली आहे. बघा, तर या तुरीच्या liveमध्ये आपण सामील व्हा, प्रत्येकजण या. बघू शकता तूर, बघा, बघू शकता तूर आपली. या liveमध्ये जॉईंट व्हा, तुरीच्या लाईव्ह liveमध्ये बघू शकता. आणि Vidarbhatil Shetkari या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता या संपदा तुरीबद्दल. बघू शकता तूर, मी माझ्या शेतात आहे आणि तुम्हाला संपदा तुरीच्या live दाखवत आहो इथून. बघू शकता, बघा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Vidarbhatil Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून विचारू शकता. ही आपली संपदा जातीची तूर आहे. कॉमेंट करा, पटापट कॉमेंट करा, लाईव्हला जॉईंट व्हा. मित्र मैत्रिणी, शेतकरी बंधू आणि सर्वांनी माझ्या लाईव्हला जॉईंट व्हा. मी माझ्या शेतावर आहे, बघू शकता आणि कॉमेंट करून विचारू शकता. बघा, हा सायंकाळच्या पाडीतला माझ्या लाईव्ह आहे माझ्या शेतावरून, बघू शकता. तुरीच्या फूल पण बघू शकता तुम्ही, पूर्णपणे गोल्डन कलरची तूर आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. Vidarbhatil Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, लाईक करा पटापट मित्रांनो, लाईक करा. बघू शकता माझ्या हा तुरीच्या शेतावरील लाईव्ह बघू शकता तुम्ही. पूर्णपणे तूर फुल्लरवर असून आता कड्या पण पकडणी सुरू झाली आहे. दहा पर्सेंट कड्या शेंगा पकडल्या आहे. तुरी बघू शकता, तुरीच्या शेंगा आहे हा फक्त दहा पर्सेंट आणि कोवळ्या आहेत. बघू शकता पूर्णपणे शंभर टक्के फुलावर तूर आलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, हा आपला तुरीचा लाईव्ह आहे आणि क्वचित एक अर्धी एखाद शेंग लागली आहे, खूप अशा शेंगा नाही आहेत. बघा, या आपल्या तुरीच्या शेतावरल्या लाईव्हला जॉईंट व्हा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकता आपला तुरीचा लाईव्ह. बघा मित्रमंडळी, मंडळी सर्व मित्रमंडळी आपल्या चॅनलवरील सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा आपला संपदा तुरीच्या लाईव्ह बघू शकता तुम्ही, माझ्या शेतावर आहे मी. बघा, बघू शकता मी माझ्या शेतावर असून आपल्याला संपदा तुरीचा लाईव्ह देत आहे. बघू शकता, या पटापट जॉईंट व्हा पटापट लाईव्हला आपल्या. आणि या सायंकाळ पाडीतल्या लाईव्ह बघू शकता आपला माझ्या शेतावरील तुरीतला. बघा, बघू शकता शेतावरील लाईव्ह. बघा, बघू शकता आपल्या तुरी, या पटापट बघू शकता. या लाईव्हला जॉईंट व्हा पटापट, लाईक करा, सबस्क्राईब करा. Vidarbhatil Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता. बघा, बघू शकता हा आपल्या तुरीचा लाईव्ह आहे. मी माझ्या शेतावर आहे. बघू शकता, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता मला या संपदा तुरीबद्दल. बघा, ही आपली संपदा तूर आहे, बघू शकता.
कॉमेंट करा, लाईक करा. बघा, एखाद तू दाना जास्त खूप भरले नाही तुरीचे दाणे, बघू शकता पूर्णपणे फुल्लरवर आहे. बघा बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या आपल्या चॅनलवर या, पटापट लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा आपल्या तुरीच्या लाईव्ह बघू शकता. ही आपली पद्मा जातीची तूर आहे, बघू शकता. ही आपली पद्मा जातीची तूर आहे, तुम्ही बघू शकता. हॅलो, तुरी आपल्या एकशे पन्नास दिवसाच्या पूर्ण झाल्या आहेत. आता एकशे पन्नास दिवसाच्या झाल्या आहेत आणि आता पूर्णपणे फुलावर आहेत. ज्योती करमलकर नमस्कार. आता एकशे पन्नास दिवसाच्या तुरी पूर्णपणे झालेल्या आहेत. एकशे पन्नास दिवसांनी आपल्या तुरी आता फुल्लरवर आहेत पूर्णपणे. एक अर्ध्या कोचीत तुरीचे दाणे पण पकडले आहे आणि येत्या एक महिन्यात पूर्णपणे तुरीच्या शेंगा उपलब्ध होतील. ह्या भारी जातीच्या तुरी आहेत आपल्या, पाच महिन्याच्या पूर्ण झालेल्या आहेत आपल्या तुरी. ज्योती मॅडम, ज्योती करमलकर मॅडम, आपल्या ह्या पाच महिन्याच्या तुरी झालेल्या आहेत, बघू शकता. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मॅडम. आपल्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल thank you, धन्यवाद. बघू शकता ज्योती करमलकर मॅडम नमस्कार. सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, असंच कॉमेंट करा. तुम्हा तुम्ही पुन्हा कॉमेंट करून विचारू शकता मॅडम मला. बघू शकता तुरीच्या शेंगाच्या प्रमाण हा फक्त दहा टक्के आहे आणि शंभर टक्के फुल्लरवर आहे आपली तूर, बघू शकता. बघा आपल्या तुरीच्या लाईव्ह मी माझ्या शेतावर आहे, बघू शकता तुम्ही. हे आपली तूर आहे, संपदा जातीची आपली हे तूर आहे, बघू शकता. बघा, कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता. बघा आपली तूर, मी माझ्या शेतात आहे, बघू शकता. बघा या आपल्या तुरीच्या लाईव्हला या, अवेलेबल व्हा, पटापट पटापट जॉईंट व्हा. आपण आपला लाईव्ह पाच मिनिटात संपवणार आहोत, कारण सूर्य डुबत आलेला आहे. त्यानंतर आपण लाईव्ह आपला एंड करणार आहोत. येत्या पाच पाच मिनिटपर्यंत आपला लाईव्ह चालू बघू शकता तुम्ही. या, कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता आपला तुरीचा लाईव्ह. हा संपदा तुरी आहेत आपल्या. बघा, जे जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांना सर्वांना धन्यवाद. बघू शकता, सर्वांचा धन्यवाद. जे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्या सर्वांसाठी धन्यवाद. विचारा मॅडम, ज्योती करमलकर मॅडम विचारू शकता, पुन्हा विचारू शकता तुम्ही. बघू शकता, हा माझ्या संपदा तुरीच्या लाईव्ह तुम्ही माझ्या शेतावरून बघू शकता. मी माझ्या शेतावर आहे. बघा, बघू शकता, हे संपदा तूर आहे आणि संपदा तुरीच्या मी तुम्हाला लाईव्ह आपल्या शेतावरून दाखवत आहो. तुरीला पाचरा खूप प्रमाणात आला आहे, फुटवे खूप आहेत, कारण की आपण दोनदा याचे शेंडे कापण केलेली आहे, तर त्यामुळे ते आणि उंच पाच ते सहा फूट आहेत, त्यामुळे आपण त्यांना बांधले पण आहे, आपण बांधण पण केली आहे त्याची रस्सीने. बघू शकता तुम्ही. बघा, आपण त्या तुरीला रस्सीने पूर्णपणे बांधून घेतलेले आहेत. बघा, कारण की तुरी पडल्या नाही पाहिजे म्हणून आपण पूर्णपणे बांधून घेतले आहेत. बघू शकता. या लाईव्हला पटापट या, या पटापट. आपण माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकता तुरीच्या लाईव्ह, बघू शकता आपल्या तुरीच्या लाईव्ह. हे संपदा तूर आहे. बघा, मी माझ्या शेतात आहे. सागर सालुंके, धन्यवाद, नमस्कार. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा. दिसत नाही आहे. अच्छा, आता सूर्य डुबत आलेला आहे, त्यामुळे बघू शकता. मी जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा, बघा, बघू शकता, हे संपदा जातीची तूर आहे, बघू शकता. सागर सालुंकेजी धन्यवाद. सुबोध आंबोरे धन्यवाद. सागर सालुंकेजी धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. ही माझी संपदा जातीची तूर आहे आणि पूर्णपणे फुल्लरवर आहे आणि हे एकशे पन्नास दिवसाची तूर झालेली आहे. हे भारी जातीची आहे, बघू शकता. बघा, ओके. सुबोधजी नमस्कार. आता दिसतो का सुबोधजी? मी जवळ जाऊन दाखवत आहो तुम्हाला. दिसतो का? बघा बघा, ही पाच ते सहा फूट उंच झालेली आहे. सागर सालुंकेजी ओके. सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकता माझ्या संपदा जातीच्या तुरीचा हा लाईव्ह तुम्ही बघू शकता. बघा बघा. आणि येते आपण दोन तीन मिनिटात आपण आपला लाईव्ह संपव संपवणार आहोत, कारण की आता सूर्य डुबत चाललेला आहे, तुम्हाला दिसण्याला प्रॉब्लेम होत आहे. मी सायंकाळच्या वेळेस माझ्या शेतात गेलो, त्यामुळे मी तिथून तुम्हाला तो लाईव्ह देत आहो. बघू शकता. बघा. हो दादा, सागर सालुंकेजी, हो जी, ठीक आहे दादा. हो देतो देतो नंबर देतो, लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला नंबर देतो. बघू शकता. हो हो हो, बघू शकता माझ्या संपदा जातीच्या तुरीचा लाईव्ह. आता आपण काही वेळ लाईव्ह आपला संपवणार आहोत. बघा, बघू शकता. बघा, बघू शकता आपला संपदा जातीच्या.
बघू शकता, हे आपला संपदा तूर आहे, बघू शकता तुम्ही. बघा दादा, बघा, हे आपली संपदा तूर आहे, तुम्ही बघू शकता. कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकता, आपल्या संपदा जातीची तूर आहे, बघू शकता. हे सीटची बघा, हे पाच ते सहा फूट उंच झालेली आहे. बघा, बघू शकता. बघा, मी तुरीमध्ये बघू शकता तुम्ही, ही आपली संपदा जातीची तूर आहे आणि पूर्णपणे फुलावर आलेली आहे. बघू शकता तुम्ही, पूर्णपणे फुलरवर आहे आपली तूर आता. हा, लिहून घ्या, नंबर लिहून घ्या माझ्या, सागर सालुंकेजी नंबर लिहून घ्या, नव्याण्णव दोनशे तीस पंच्याण्णव सातशे बावीस, नव्याण्णव दोनशे तीस पंच्याण्णव सातशे बावीस लिहा नंबर. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. मी माझ्या तुरीच्या बांधावर असून तुम्हाला मी तिथून हा आपला तुरीच्या लाईव्ह दाखवत आहे. बघू शकता, तूर पूर्णपणे शंभर टक्के फुलावर असून दहा टक्के बघू शकता. बघा आपल्या तुरीच्या लाईव्ह नव्याण्णव दोनशे तीस पंच्याण्णव सातशे बावीस, नव्याण्णव दोनशे तीस पंच्याण्णव सातशे बावीस. ठीक आहे. ओय बघू शकता, येत्या अर्ध्या ते एक मिनिटात आपण आपला लाईव्ह समाप्त करणार आहोत, कारण की आता सूर्य डुबत चाललेला आहे. आभाळ पण आहे, आभाळाची परिस्थिती आहे. पाणी तर येणार नाही, कारण की पाणी तिकडे आंध्रमध्ये किंवा तिकडेच बाजूने सुरू आहे, पण आपल्या इकडे आभाळी मोसम राहणार आहे. त्यामुळे ठीक आहे. बघू शकता माझ्या संपदा जातीच्या तूर बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. सर्वांना माझ्या नमस्कार. सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.